गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आम्ही गणपतीनिमित्त गावी आलो होतो. बाबा बरेच वर्ष लेझिम शिकवत आहेत, तसेच दांडपट्टा, लाठीकाठीचंही प्रशिक्षण देत आहेत आणि भूपा गेले काही वर्ष टायकंडो शिकत आहे. मग तिचा एक प्रयत्न झाला की बाबांकडून दांडपट्टा शिकण्याचा. हा आहे पहिला दिवस. हा आहे दुसरा दिवस. भूपाला बाबांकडून दांडपट्टा शिकताना बघून मग घरातल्या तिच्या दादा आणि दीदीला पण वाटलं की आपण पण आजोबांकडून थोडं शिकलं पाहिजे. पण दुसऱ्या दिवशी गावी भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे घरात तर काय हा सराव आपण करू शकत नाही, त्याच्यामुळे गच्चीवरच सराव करायचा होता. जसा पाऊस थोडा कमी झाला आणि ऊन पडलं तसं मग नातवंड आजोबांबरोबर गच्चीवरती आले आणि सराव करू लागले. भूपाला टायकोंडोचं पार्श्वभूमी असल्यामुळे बाबा जे काही तिला डावपेच सांगत होते किंवा ज्या काही गोष्टी सांगत होत्या ते थोडंसं तिला लवकर लक्षात येत होतं किंवा तिला करणं थोडं सोपं जात होतं. मग काय, मुलांची थोडीशी मस्ती, थट्टा मस्करी पण चालू होती आणि त्याच्यामध्ये त्यांचा सरावही चालू होता. पाऊस पाणी असल्यामुळे बाबांना शिकवणं वयपरत्वे थोडंसं कठीण जात होतं. हरकत नाही, तरी पण ते त्यांच्या परीने मुलांना शिकवत होते आणि भूपा त्याप्रमाणे प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करत होती. खरं तर दांडपट्टा हा मराठी सैन्यात वापरलं जाणारं एक पारंपरिक शस्त्र आहे. त्याला तलवारीसारखी पात आहे, तुम्ही बघू शकता भूपाच्या हातात आहे आणि हाताचा बचाव करण्यासाठी चिलखती हातमोजा त्याला जोडलेला असतो. फेब्रुवारी 2024ला शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राचं राज्यशस्त्र म्हणून या दानपट्ट्याला घोषित करण्यात आलेलं आहे. तिसऱ्या दिवशी भूपाने साडी नेसून सराव केला. त्यावेळेला आम्ही काही फोटो क्लिक केले, त्यातलेच हे काही क्षण तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. Thank you friends.